कामोठे येथे अवैध पद्धतीने नूडल्स बनवणार आहेत कारखाना आढळून आलेला आहे या कारखान्यावरती मनसेचे पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलेला आहे पनवेन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं अशा या अवैधपणे चालणाऱ्या खाद्यपदार्थ बनवणाऱ्या कारखान्यांकडे नेहमीच दुर्लक्ष होत असून असे असंख्य उत्पादन करणारे कारखाने सध्या पनवेल महानगरपालिका नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये दिसून येत आहेत अशा पद्धतीने निकृष्ट खाद्यपदार्थ बनवल्यामुळे बनवण्यामुळे हजारो लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे याबाबतच आपण पाहूया सविस्तर वृत्त न्यूज साठी संजय पाटील नवी मुंबई अखंड नवी मुंबई मध्ये सप्लाय होणारी सगळ्या लहानांपासून ते वयवृद्ध लोकांची फेवरेट असणारी चाउमिन नूडल्स या इकडे चाउमिन नूडल्स कोणत्या पाणी बघा नूडल्स साठी जे पाणी वापरलं जाते हो ते पाणी बघा सगळ्यात लग, आए, दा, आ, थी थी का बघितल्यात आता सगळ्यात महत्वाचा इन्ग्रेडियंट आहे जो मैदा त्या मैद्यांवरती मास्क्या बघा मशीन मैदा मशीन मैदा मशीन त्यांना कोणत्याही पद्धतीचा अशी स्वच्छता असावी अशी कोणत्याही पद्धतीने त्यांनी काळजी घेतलेली नाहीये आता अजून तुम्हाला पुढे जाऊन नूडल्स नूडल्स बघा हे नूडल्स पण भरल्या जातात पाकिटमध्ये हे कोणत्याही पद्धतीचा विचार करत नाही आणि हा इकडचा बॉयलर बघा समोर समोर हे बघा हे तेल बघा काळ काळ म्हणजे आपण इंजिन ऑइल वापरतो ना त्या पद्धतीचं ते तेल झालंय ते आणि या यामध्ये नूडल्स फ्राय केली जाते पद्धत आणि त्याच्यानंतर ही नूडल्स जी मोठ्या प्रमाणामध्ये बनवली जाते ती इथं ठेवलंय बघा ही अशी नूडल्स इथं पेरून ठेवलेली आहे त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा स्वच्छता किंवा हायजीनचा पण त्यांनी लक्ष दिलेलं नाही सगळं माझं पॅकिंग होती

तर कामोट्यात नव्हे तर कामोट्याच्या आजूबाजूला जे पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत जसं नवी मुंबईमध्ये किंवा खारघर वाशीपर्यंत पर्यंत यांचा माल जातो आणि ह्या पद्धतीचा माल आपण खातोय ज्याने आपल्या जीवाला किती धोका निर्माण होईल आपण विचार केला पाहिजे आणि अशा पद्धतीची गोष्ट असून देखील कोणत्याही पद्धतीची कारवाई अद्याप यांच्यावर झाली नाही हे आश्चर्यकारक आहे आणि ही कंपनी आजची नाहीये फार वर्ष झाली या कंपनीला आम्हाला हे जी आज तक्रार आल्यानंतर लगेच आम्ही इथं धाव घेतलेलं आहे आणि प्रत्यक्षात आल्यानंतर हा चित्र म्हणजे भयान चित्र आहे प्रशासनाला जबाबदार धरायचं पनवेल महानगरपालिकेला जबाबदार धरायचं का अजून कोणाला जबाबदार धरायचं की स्थानिक काही लोकांना जबाबदार धरायचं तर हे बघा हे हा तेलाचा डब्बा आहे हा तेल ह्याच्यामध्ये भरलेला आहे वेगवेगळ्या कंपनीच्या तेलाचे आहेत तिथे एक मिनिट म्हणजे कंपनी कंपनी बघू शकता इंडिपेंडन्स ऑइल त्याच्या खाली केपी ऑइल्स इथं तुम्ही बघू शकता स्टार रिफाईन म्हणजे वेगवेगळ्या वे पद्धतीचं कंपनीचं तेल युज केलं जातं आणि ते आपण खातो आपण आजच्या घडीला ठेवलेला आहे आणि याच्यावरती पहिला माशी याचा आस्वाद घेते मग माणूस घेतोय मग त्याच्याने आपल्या तब्येतीला किती चांगली गोष्ट घडेल ते पळून गेले ते आम्ही इथे आलो त्यावेळेला जे इकडचे वर्कर्स होते ते सगळे त्यांनी इथून फळ काढलेली आहे कारण त्यांना कळलेलं आहे की त्यांची चुकी आहे चुकी नसती तर एवढा मोठं साम्राज्य घाणीचं साम्राज्य ठेवून ते पळाले नसते तर ते गुन्हेगार आहेत म्हणून ते इथून फळ काढलेलं आहे त्यांनी पण आम्ही पण त्यांना सोडत नाही कारण की सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका जिथे असेल तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज केल्याशिवाय राहणार नाही आणि सामान्य माणसाला हे खाद्य पदार्थ चांगल्याच पद्धतीने मिळालं पाहिजे त्याच्यासाठी आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक जमलोय आणि ह्याच्यावर जर कुठला चाप नाही बसला तर आज आम्ही दहा जण आलेलोय दोनशे जण उभे राहतील कारवाई नाही केली तर आम्ही आंदोलन करू त्याच्या संदर्भात त्याच्या संदर्भात या दाखवलं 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 我那个。